मी आहे तुमची लाडकी स्वरा आणि आज आम्ही एका ठिकाणी चाललोय. आम्ही ज्या ठिकाणी चाललोय ती ठिकाण तुम्ही बघा आणि तुम्ही पण कधीतरी जा. आणि आता तुम्ही एन्जॉय करा आमच्यासोबत. हे तुमच्यासाठी सरप्राईज आहे आम्ही कुठे चाललोय हे. तुम्ही हे व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, तुम्हाला कळेल की कुठे चाललोय आम्ही. हे पहा, नावाचं आम्ही कुठे आलेलो आहे, सरप्राईज. किती छान गार्डन आहे हे. बघा फ्रेंड्स, ज्योतिबाचा वाडा. तुम्ही कधीतरी इथे आले का सांगा आम्हाला कमेंट्स मध्ये.
नको फक्त चहा आणि खारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी तुझ्या पडी पाहिजे.
मस्त आहे का?
हा?
छान आहे ना?
नऊवारी साडी पाहिजे. नको मला
कधीच जायचं होतं.
मला नऊवारी साडी पाहिजे.
कोण आहे ओळखा बघू. हात मिळवा त्यांना. हाय हाय हाय. हाय तात्या विंचू. जा हात करून ये जा तात्या विंचूला. हाय तात्या विंचू. हाय कड्यावर घाबरला तात्या.
कशी आले?
तेव्हा बदक मागे लागलं हो त्यांच्या. चालेल. हाय.
याच्यावर बसते का याच्यावर जाते?
हळू हळू हळू.
इथं बसव का मागे?
शिव चढ पटकन.
दे ना वरती पाहिजे ना.
चल, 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 चल,
कसा हात, कसा हात, हात धरा.
कुठे गेले?
तो कसा घाबरत डान्स करतोय. घाबरत.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. आणि छाया मळ्यामंदी फिरतीत पाणी, बघायला गवतीक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली म्हणते काय, अगं राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
भारी नाचतोय. फुगडी, टेडी आणि तात्याची फुगडी. घाबरले सगळे.
माझा आत्मा तुझ्या आत, तुझा आत्मा माझ्या.
आत्मा बाहेर. वा, मज्जा आली का स्वरा? काय केलं त्यांनी?
ओम भट स्वाहा, तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा बाहेर.
स्वाहा. बाहेर बसले ते शांत शांत बसलेले.
हा, ती कोंबडी.
फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत सोमेश्वर महादेव मंदिर मध्ये.
मस्त महादेवांचं मंदिरात दर्शन घ्यायला आलो आज सुट्टीचं. आज संडे म्हणजे काय असतो स्वरा आपला?
फंडे.
संडे म्हटलं तर फिरायचंच असतं, कारण एक हा दिवस परत येईलच असं असतं का नाही ना, म्हणून मस्त फिरूनच घ्यायचं.
पेरू. फ्रेंड्स, आता आम्ही घेतो आहे पेरू.
राम जानकी मंदिर.
किती सुंदर मूर्ती आहे मध्ये. आता मध्ये जाऊन बघू कसं आहे.
तुम्ही लहान असताना आली आहे ना?
सोमेश्वर महादेव.
एवढा लांब आला.
हो.
आमच्या आत्ताच आम्हाला काही नाही, आम्ही पाहू.
माकड माकड आहे का? चढून जा अजून आता, असं चढत डायरेक्ट झाडावर जा. हा जा, असं चढत ना डायरेक्ट झाडावर चढ, म्हणजे माकड समजलं जाईल असं.
नाही,
<laughs> माकड चाळे. <laughs>
मला चढायला आवडतं.
चढ मग याच्यावर चढ. थंडीचं इथे बघा काय चाललंय, मक्का खाण्याचं काम.
काय चांगलं नाही म्हणायचं इथं, काय विकत देत दाखवू.
ए शिव बघा कसा चढतोय. चढ अजून चढ.
नको नको, ती चिची.
शिशी झाली ती. चढ त्याच्यावर. कुठे चालला? इकडे घर आहे का? चढ मग वरती जा घरात. शांत बस. नाही ना, वरती पाऊस चालू आहे. काय होतंय रे?
तर फ्रेंड्स, आजचा पण संडे आमच्यासाठी फंडे होता. आम्ही ज्योतिबाच्या वाड्यात गेलो, सोमेश्वर महादेवला गेलो. आम्ही सकाळपासून फिरत होतो. आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 4. संडे हा एन्जॉय करण्याचा दिवस असतो, म्हणून आम्ही ह्या दिवसाची एकदम आतुरतेने वाट बघतो. तर फ्रेंड्स, आम्ही अशाच तुमच्याकडे आम्ही कशी मस्ती करतो, कुठे एन्जॉय करतो, हे असे ब्लॉग्स तुम्हाला पाठवू. फक्त तुम्ही त्या ब्लॉग्सला जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आम्हाला सपोर्ट करत राहा असाच. बाय बाय फ्रेंड्स, मिळू पुढच्या ब्लॉगमध्ये.